बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका सौ मीनल वसमतकर लिखित कथा मायेची पाखर. आज सकाळपासून रेवतीची आवराआवर सुरू होती. सोफ्याचे कवर, टेबल क्लॉथ व दिवाणवरची चादर बदलली. हे सारं मनाजोगं झालं असं तिला वाटलं आणि मग तिने पुन्हा एकदा आपल्या भावजईला फोन केला. वहिनी, लवकर या हो, उशीर करू नका. अहो वंस, पाहुणे पाचला येणार आहेत ना? मी घरचं सगळं आवरून दोन तीन वाजता येते, तुम्ही काळजी करू नका. शेवटी रेवतीचे पती म्हणाले, अगं काय तुझी ही बडबड, सकाळपासून तिसरा फोन केलास. त्या येते म्हणाल्यात ना, आणि पाहुणे पाचला येणार आहेत. आत्ता कुठे एक वाजलाय, काय ही तुझी घाई? अहो ते मुलीला बघायला येणार आहेत, त्यांच्याबरोबर त्यांचे आई वडील, मावशी, मग वहिनी लवकर आल्याच बऱ्या. जाऊ द्या, मला अजून डिश काढायची आहेत. मदंती, मदंती, अगं काय करतेस असं? म्हणत ती जवळ आली. मदंती छान झोपली होती. काय ग आई? मदंती झोपेतून उठत म्हणाली, अगं साडी कोणती घालणार? बांगड्या आणल्यास ना? अगं आई, मला थोडं झोपू दे बरं. आत्ताच काय मागे लागलीस? सगळं काढून ठेवलंय, तुझी आपली गडबडच. छे, ह्या मुलींना मेलं कशाचंच काही नाही. आम्हाला पाहायला यायचं म्हटलं तर केवढं दडपण. चला जाऊ द्या, आपण लागावं कामाला. पाच वाजायला आले तशी रेवतीची पुन्हा गडबड सुरू झाली. तिच्या सासूबाई म्हणाल्या, अगं कुणी पाच म्हणजे पाचलाच येतं का? ते काय इंग्रज लागून गेलेत? तुझी आपली गडबडच. ती कुरबुरत भावजईजवळ आली. सासूबाईंचं नेहमी हे असंच. मदंती, तुझं आटोपलं का? वहिनी, हिला लवकर तयार करा. अहो वंस, हे बघा, आत्ता पाच मिनिटात ती तयार होईल, तुम्ही काळजी करू नका. रेवती तशीच बाहेर गेली व तिनं पुन्हा एकदा भावाच्या ऑफिसात फोन लावला.
ते गेले असं ऑफिसमधून सांगितलं. यांचं हे असं वेळेवर यावं की नाही. मुलगा म्हणाला, आई मामा पाचला येतो म्हणालाय, तो ऑफिसातून निघालाय, पण तुला दमच नाही. इतक्यात गाडी थांबल्याचा आवाज आला. ते बघ मामा आलाच. आता सारं रेवतीच्या मनाजोगं झालं. बैठक तयार होतीच, मुलगी तयार होती, भाऊ भाऊजय आले होते व पती बैठकीत बसले होते. काटा सव्वा पाचवर गेला व दारात जीप थांबल्याचा आवाज आला. पाहुणे मंडळी आली होती. रेवती, तिची भाऊजय व तिच्या सासूबाई उठून उभ्या राहिल्या. बैठकीत मुलगा, भाऊ व पती बसले. पाहुणे आले. मुलगा, वडील, त्यांचा भाऊ बैठकीत बसले व आई व मावशी आत आल्या. मदंतीनं मुलगा खिडकीतून आत येतानाच पाहिला. थोडा वेळ मामूली बोलणं झालं. मग पोह्याच्या व फळाच्या डिश झाल्या. फराळ आटोपले व रेवती म्हणाली, वहिनी मदंतीला घेऊन या. बरं म्हणत ती उठली व भाचीजवळ गेली. मामी, काय ग? अगं मला नको वाटतंय. अगं काही नाही होत, चल, प्रत्येक मुलीला यातनं जावंच लागतं, चल चल. दोघी बाहेर आल्या. दाखवण्याचा कार्यक्रम झाला. मदंती अत्यंत देखणी व उंचपुरी होती. कोणीही पाहता क्षणी पसंत करावी अशी गोरी पान. शिवाय शिक्षण सुद्धा चांगलं, एम एस सी कम्प्युटर झाली होती. पाहण्याचा कार्यक्रम झाला. पाहुणे परत गेले. तशी मदंती झटकन मध्ये गेली. तिनं साडी काढून ड्रेस घातला. कुठे गेली मदंती म्हणत तिचे मामा व बाबा आत आले. रेवती म्हणाली, चला कार्यक्रम तर झाला, पण पसंतीचे काय? हो वन्स, हिच्यात नापसंतीचे काय आहे? बघा तुम्ही पसंती येणारच. हो वहिनी, आपली मुलं आपल्याला चांगलीच वाटतात, पण लोकांना वाटायला नकोत का? रेवतीचे भाऊ व भाऊजई निघाले. ती त्यांना म्हणाली, का रे दादा, पसंतीचे केव्हा सांगतो वगैरे काय म्हणालेत का? तसं काही म्हणाले नाहीत. आपण उद्या फोन करू. हॅलो मामी, मदंती बोलते. हॅलो, हां बोल, काय म्हणतेस? मामी, अगं त्या लोकांनी पसंत दिलीय, पण मला तुला बोलायचंय. तू तू दुपारी ये. आज? हो. अगं पण ते काही नाही, तू नक्की ये, मला महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणून तिनं फोन कट केला.
कुणाचा होता फोन? मदंतीला पसंती आली आहे, दुपारी येऊन जा म्हणाली. अरे वा, छान झालं, लग्नाच्या त्याला लागायला हवं. कशाला बोलवलं आहे काय माहीत, काय सांगणार कुणास ठाऊक. या आजकालच्या मुली म्हणजे सुद्धा. जाऊ द्या, कामाला लागायला हवं. दुपारीच मामी गेल्या. काय चाललंय वंस, पसंती तर आली एकदाची. हो वहिनी, आता बोलणीचं बघायला हवं. आपलं लवकर आटोपलेलं बरं हो, पावसा पाण्याच्या आधी. पण पण ही मदंती कुठे आहे? आहे आत. इतक्यात फोनची रिंग वाजली व रेवती उठली. मामी गेल्या मदंतीकडे. ती खिन्न मनाने पुस्तक वाचत पडली होती. पुस्तक वाचत होती की नाटक करत होती कुणास ठाऊक, पण तिचा चेहरा मात्र सुकला होता. काय ग मदंती, कसला विचार करतेस? मामी आत येताच मामी म्हणत मदंती मामीच्या कुशीत शिरली. अगं अगं काय हे मदंती, तुला पसंती आली, चांगलं हसायचं सोडून रडतेस काय? सोडून जायचं म्हणून वाईट वाटतंय का? अगं बाळ, सर्वच मुली आई वडिलांचं घर सोडून जातात, वाटतं अवघड, पण पण बघ आत्ताच्या मुली अशा रडतात का? तो येईल व आमच्या मदंतीला फिरायला नेईल. मामी बस करे. अगं नाही मामी, मला हा मुलगा पसंत नाही. हे मदंती बोलायला व रेवती मध्ये यायला एकच वेळ आली. काय, मुलगा पसंत नाही? अगं मदंती काय बोलतेस तू? तुझं तुला तरी कळतंय का? वन्स वन्स थांबा जरा, अशा रागावू नका. हो, पुन्हा सांगते, तो मुलगा मला पसंत नाही. आई, मला हेच सांगायचं होतं, पण तू चिडशील रागावशील म्हणून मीच मामींना फोन करून बोलावलं. मला त्याच्याशी लग्न करायचं नाही. पण का? मला तो पसंत नाही म्हणून. पण त्याच्यात काय वाईट आहे? चांगला इंजिनियर आहे, दोघच भाऊ आहेत, वडिलांचे चांगले कापड दुकान आहे, गावाकडे शेतीवाडीही आहे. नकार देण्यासारखा आहे काय? त्यांच्या वडिलांचं धोतर नेसणं व मुलाचा काळा रंग, त्या बाईचं नऊवार, खेडवळ माणसं.
रेवतीच्या सासूबाई मघापासून सार ऐकत होत्या. त्या म्हणाल्या, जुन्या जमान्याची माणसं ती व तुला कुठं त्यांच्याजवळ राहायचंय? चार दिवस त्यांच्याजवळ जायचं. मुलगा तर पुण्यात आहे. मुलाचं रूप बघतात का? मुलाची कर्तव्य बघतात. सणावारला चार दिवस सासू सासऱ्यांकडे जाणार. ती माणसं मायाळू वाटली हो. सासूबाई, घरात सासू सासरे असल्यामुळे हौस होते. घरची जबाबदारी नसते व घरातली माणसं कुठं जाणार? तुझी नाही का आजी घरात? तुझं आपलं खूळ, आम्ही नाही राहिलो का? रेवतीने मदंतीला सुनावलं. आई राहू दे, गेला तुझा काळ म्हणे हौस मौज सणावारला सासू सासऱ्याकडे जायचे. आई, एकदा अक्षदा पडली ना माणसं कशीही असली तरी स्वीकारावी लागतातच. घरचा कुठलाही कार्यक्रम असतो त्यांना मान द्यावा लागतोच. चार दिवस जरी राहिलं तरी तिथले रीतिरिवाज सांभाळावे लागतात. मनात असो वा नसो सगळं लादलं जातं व रंग हा अनुवंशिकतेतून उतरतो. मला ही तडजोड मान्य नाही. तू सांभाळलं सारं, पण काय मिळालं तुला? रेवतीच्या सासूबाई निघून गेल्या. मामी, पुन्हा सांगते, हे मला मान्य नाही. रेवतीही रागाने निघून गेली. मदंती, एक विचारू? मामी म्हणाल्या. हं, तुला याच कारणासाठी मुलगा पसंत नाही की आणखी काही कारण आहे? तुला दुसरा कोणी पसंत आहे का? मदंती रडू लागली. मी मनातली प्रत्येक गोष्ट मैत्रिणीसारखी सांगते आणि तू हीच पारख केलीस माझी. अगं तुला असं वाटलंच कसं? तुझा माझ्यावरचा विश्वास उडाला. अगं तसं नाही, ते तरुण वयच असं असतं आणि त्यातून तुम्ही मोकळ्या मनानं वावरता म्हणून वाटलं. तुम्ही आई बाबांनी केलेले संस्कार मी विसरले नाही, पण मी कुणाबरोबर आवडत नसताना लग्न करावे हे हे मला मान्य नाही. अगं पण आता त्या मुलाकडच्यांना आपण काय सांगायचं? मामीने विचारलं. सांगायचं ठिकाण पसंत नाही म्हणून, मदंती म्हणाली. अगं पण त्यांचा होकार आला आहे, मामी म्हणाल्या. अनेक मुलं नाही का मुलींना नापसंत करत? ते सांगतातच ना, मुलगी नाही का पसंत करत व परत दुसऱ्याकडे जातेच, असं होतच ना. मग जर मुलींनी नापसंत केलं तर त्यात काय बिघडलं? का तिला तिच्या भावना नाहीत? व एक दोन दिवस नाही, सारं आयुष्य काढायचं असतं तिथे. मग रडत कुढत काढण्यापेक्षा आजच नाही म्हटलं तर त्यात आयुष्य सुखी व आपणही सुखी.
मदंती हे बोलताना रागानं लाल झाली होती. रेवतीही तितकीच रागावली होती. तिला वेगळी चिंता होती. आपण नाही म्हणालो तर त्याही गोष्टी चार ठिकाणी सांगणार व आपलीच बदनामी होणार. यात कसली बदनामी? मी काही वाईट कृत्य केलंय, काही वाईट वागले, सांग ना आई. आणि इतक्यावर सांगून ठेवते, माझा जर होकार कळवलास तर तर काय करशील ग, काय करशील? रेवती चिडून म्हणाली. आई मुलीचे भांडण विकोपाला जात आहे हे पाहून मामी मध्ये पडल्या. वंस चला बरं चला म्हणत त्याने रेवतीला ओढतच नेले व पाणी दिलं व त्या म्हणाल्या, वंस अहो जरा शांततेनं घ्या. ती नाही म्हणते तर विचार करा. जर तुम्ही जबरदस्ती केली व पोरीनं जीवाचं बरं वाईट केलं तर कसं होईल? तुम्ही व भावजी शांततेनं विचार करा. अशी घाई करू नका. विचार करून उद्या शांततेनं काय तो निर्णय घ्या. घरातलं वातावरण थोडं तापलेलंच होतं. कुणी कुणाला काही बोलत नव्हतं. जो तो आपले काम गुपचूप करत होता. रेवतीने स्वयंपाक केला, पण तिचं विचारचक्र चालूच होतं. तिनं तिच्या नवऱ्याला डबा दिला. ते गेले. पाठोपाठ मुलगाही कॉलेजला गेला. मदंती मात्र कुठेच गेली नाही. सासूबाई व ती गुपचूप जेवल्या. मदंती जेवून आपल्या खोलीत निघून गेली. दुपारची वेळ झाली. सासूबाई म्हणाल्या, बुवाचं प्रवचन आहे, मंदिरात मी जरा जाऊन येते. हं म्हणून तिनं दार लावून घेतलं व ती आपल्या पलंगावर एकटीच विचार करत बसली. खरंच काल आपण मदंतीवर खूप चिडलो, पण ती म्हणाली त्यात काय चूक आहे, काय मिळालं आपल्याला? रेवती भूतकाळात गेली. अशीच गडबड चालू होती. आज रेवतीला पाहायला लोक येणार होते. आईची गडबड चालू होती. बाबांचा मात्र शांत स्वभाव. असेच मदंतीचे बाबा आपल्याला पाहून गेले व आज जे मदंती म्हणाली तेच आपण तेव्हा म्हणालो होतो. सारं घर होकार आल्यामुळे आनंदात होतं, कारण यांचा श्रीमंतीचा डौलमौल व आईचा गर्विष्ठ स्वभाव आपण पाहता क्षणीच ओळखला होता व कुठेतरी आपल्या मनात पाल चुकचुकली होती. या सर्वांशी आपण सामना करू शकणार नाही. आपल्या घरची माणसे साधी सरळ, पण इकडच्या नसानसात श्रीमंती भिनलेली होती. पाहता क्षणीच लोक आवडले नव्हते. ही गोष्ट आपण आईवडिलांजवळ बोललो, पण आई केवढी चिडली व किती बोलली आपल्याला. आपल्याला पण राग आला. आपण दोन दिवस उपाशी राहिलो.
सुट्ट्याला दोन्ही भाऊ व भाऊजया आल्या होत्या. त्यांची मुलंही लहान. त्या दोघी व आई यांनी जेवून घेतलं. आपल्याला कोणी सुद्धा साधं विचारलं पण नाही. भाऊ सुद्धा काही लहान नव्हता. त्यांचे ते मजेत जेवत बोलत होते. पण पण आई अशी कशी वागली? तिनं आपल्याशी बोलणंच टाळलं. भाऊजया सुद्धा दुर्लक्षित करायच्या, तेव्हा आई आपल्याशी एवढं कठोर कसं वागली? कोणती आई असं वागू शकते असे वाटलेच नाही. आपल्यात मदंतीसारखी बोलण्याची हिंमतच नव्हती. आत्महत्या करण्याची ताकदही नव्हती. खूपदा वाटायचं आपलं हे लग्न सुखी ठरणार नाही. पण आई ऐकायला तयार नव्हती व बाबांचा कशातच सहभाग नव्हता. आईला दिसत होता त्यांचा पैसा. तिला वाटत होतं या पैशामुळे आपली मुलगी सुखी होईल. पैशाकडे बघून त्यांच्या गाडी बंगल्याकडे पाहून आई भुलली होती आणि आपण बोहल्यावर चढलो. आईनं एकदा सुद्धा प्रेमानं जवळ घेऊन आपल्याला समजावलं नव्हतं. लग्न निघाल्यावर मात्र ती रडली. तिनं आपल्याजवळ घेण्याचा प्रयत्न केला, पण आपल्याला मात्र त्यावेळेस रडायला आलं नाही. आईबद्दल प्रेमच वाटलं नाही आपल्याला. दुःखात असताना तिनं एकदा सुद्धा मायेची पाखर घातली नाही. मायेच्या पदरात आपले अश्रू पुसले नाहीत. आपल्या मनात आईबद्दल कायमची अढी बसली, पण ती आपण बोलून दाखवली नाही. आपल्या पाठच्या बहिणीने नंतर चार वर्षाने दुसऱ्या जातीतल्या मुलाशी लग्न केलं, तेव्हा आपण तिला बोललो होतो. ती म्हणाली, काय करणार, ती लग्न करून आली. तू स्वीकारलेस स्वीकारलेस ना? मला मात्र जबरदस्ती केलीस. पण बाळ, अगं काय वाईट होतं, किती सुखात आहेस. गाडी बंगला शिवाय तुझा नवरा चांगला आहे. तसं नसतं तर तू परत माहेरी आली असतीस, पण तू मात्र संसारात रमलीस. हं, सुखी म्हणे, आणि म्हणे माहेरी यायचं. कोणतं माहेर ग ते? तेव्हाच तुटलं. तुझ्यातली आई तेव्हाच संपली. मग इथं तरी कोण होतं ग माझ्यावर मायेची पाखर घालणारं? मी ठरवलं होतं आता आपण माहेर यायचंच नाही. जे आयुष्य वाट्याला आलं ते भोगायचं आणि भोगलंही, कारण माहेराचा ओलावा नव्हताच. तिथं संसाराचं दुःख कुणाला सांगायचं आणि मग यांच्याच तालावर नाचायचं. रेवतीच्या डोळ्यांतून गरम अश्रू वाहू लागले. तिला हे सारं आठवलं. आपण का म्हणून तिच्यावर जबरदस्ती करतो? ते लोक उद्या चार ठिकाणी सांगतील म्हणून व पुन्हा कोणी येणार नाही म्हणून केवळ समाजासाठी का म्हणून भ्यायचं? तिनं असं काय केलं म्हणून आपण मान खाली घालावी?
तिनं काय कुणाबरोबर पळून जाऊन लग्न केलंय? वहिनींनी तेही विचारलंय की तुझं कुणावर प्रेम आहे का? पण म्हणाली नाही. तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? तिच्या तिच्या वागण्यात खरेपण आहे. तिचं पाऊल वाकडं पडलं नाही. तिला ठिकाण पसंत नाही इतकंच. जाऊ दे, आपण पाहू दुसरं ठिकाण. आपण तिच्या पाठीशी उभं टाकलं पाहिजे. आई म्हणून तिला आपली आज गरज आहे. अशा एखाद्या हळव्या क्षणीच मुलं जीवनातून उठतात. नंतर मागून कितीही प्रेम दिलं तरी त्यांना काहीच वाटत नाही. आईचा हात मुलाच्या सुखदुःखात पाठीशी पाहिजे, नाहीतर मुलांना एकटे आहोत असं वाटतं. आपण नाही का आयुष्यभर एकटेच राहिलो? आईच्या तशा वागण्याने आपल्याला मायाच राहिलेली नाही. आपल्यातलं प्रेमच आटलं व आपण स्वतःला या लोकात रमवण्याचा प्रयत्न केला. खरंच मुलगी लग्न होऊन सासरी जाते तेव्हा तिचा हक्काचं माहेर संपतेच. पण सासरची माणसं तिला पूर्णतः स्वीकारत नाहीत. दोन घरचं नाव ती सांभाळते, पण तिला काय मिळतं? मला तरी काय मिळालं? माहेरच्या रागाने मी यांच्यात रमले. ही सासरची माणसं आपलीशी करण्याचा प्रयत्न केला व आज आज मी मागचं सारं विसरून मदंतीला जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत होते. नाही नाही, मी असं होऊ देणार नाही. मला तिला सुखी पाहायचंय, तिला सुखदुःखाला माहेर ठेवायचंय, असा विचार करत ती मदंतीजवळ गेली. ती झोपली होती. रडून रडून तिचा चेहरा सुकला होता. वाऱ्याने तिचे केस उडत होते. रेवतीला तिचा चेहरा पाहून भडभडून आलं. आपण या गोड चेहऱ्याला संपवायला निघालो होतो. काय करत होतो आपण? तिनं मदंतीच्या डोक्यावर हात ठेवला. तिच्या डोळ्यांतून दोन थेंब मदंतीच्या गालावर पडले. त्या गरम थेंबाने मदंती जागी झाली. आई, तू रडतेस? नाही बाळा, उठ उठ. तुझ्या मनाच्या विरुद्ध करायला निघाले होते मी, पण पण मला माझी चूक कळली. जबरदस्तीने संसार सुखी होत नसता तर आयुष्य कंटाळवाणे होते. आई म्हणत मदंती रेवतीच्या कुशीत शिरली. रेवतीने तिला जवळ घेतले. रेवतीला जाणवलं, आता हिच्यावर मायेची पाखर आपण नाही घातली तर पोर कोमेजेल. तिनं मदंतीचे डोळे पदरानं पुसले. नाही बाळ, मी जोपर्यंत आहे ना तोपर्यंत तुला कमी पडू देणार नाही. इतक्यात दारावरची बेल वाजली.
थांब आई, आजी असेल तर मी दार उघडते. मदंतीनं दार उघडलं. चल ग आजी. नातीला खुश पाहून त्यांना बरं वाटलं. त्या म्हणाल्या, रेवती, मदंती खुश आहे ग? हो सासूबाई, मी तिचं मत मान्य केलंय. जाऊ दे, मिळेल दुसरं ठिकाण, त्यात काय एवढं. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.